नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं estudymarathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या सर्व महत्त्वाच्या योजनाविषयी आपण आपल्या चॅनलवर माहिती सांगत असतो. त्याचमध्ये लाडकी बहीण योजना यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे, यामध्ये तुमची वयाची अट कितीपर्यंत वाढली आहे आणि यामध्ये शेवटची तारीख काय आहे, संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत.
येते लाडकी बहीण योजनेची. लाडकी बहीण योजनेमधून 60 वर्ष वयाची अट काढण्यात आली आहे. 60 वर्ष वयाची अट काढून आता 65 वर्ष करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
लाडकी बहीण योजना कोणत्या कागदपत्रांची मागणी? तहसीलदाराकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला, महाराष्ट्रातलं रहिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील जन्माचा दाखला, आधार कार्ड, नोंदणीकृत mobile number, bank passbook, ration card, passport size photo.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या, मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही. त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली.
माझी लाडकी बहीण आता किती यावर आता पाहिलंय ते 15 दिवसामध्ये महिलांच्या लाईन लागल्या आहेत. हे ज्या त्यामध्ये ज्या अटी घातल्या आहेत जाचक अटी, त्या अटी जर पहा GR मधल्या सरकारने पात्र ठरण्यासाठी ज्या अटी बघितल्या ते लबाडाचं घरचं आवतं नाही खरं, म्हणजे फार बनवाबनवी आहे. तुम्हाला दिसेल 2-3 महिन्यासाठी तुम्ही काय सरसकट करूनही टाकाल मतं मिळवण्यासाठी, आणि काय करतोय 2 वर्ष मग झोपले होते काय 2 वर्ष? तुम्हाला बहिणीची आठवण झाली नाही त्यावेळी?
या योजनेला मुदतवाढ देण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभेमध्ये याची घोषणा केली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत आता 2 महिन्यांची मुदतवाढ मिळाली. एकीकडे सेतू केंद्रांवर होणारी गर्दी पाहता या योजनेला मुदतवाढ मिळावी अशी मागणी करण्यात येत होती. अखेर या योजनेला आता मुदतवाढ देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली आहे.
या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेत 5 एकर शेतीची अट होती, ती वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष असा होता, त्याऐवजी 21 ते 65 वयोगट करण्यात येत आहे. परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी, बॉर्डरवर हा प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्राच्या, महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र हा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल.
तसंच 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबांकडे
तर मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे भरायचा हे देखील माहिती आपण आपल्या चॅनलवर व्यवस्थित देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.